रुपयाला आहे, कुठली पण घ्या. सगळे लेडीजचे आहेत. तीनशे रुपयाला दोन. कितने काय? चारशे रुपयाला कॉम्बो सेट. लहान मुलींसाठी ही बघू शकता तुम्ही, दीडशे रुपयाला आहे फक्त.
वर्षाची पोरीचं आहे अठराशे.
अठराशे रुपयाला. ओके. अ, सगळी साड्या व्यवस्थित आहेत. आणि परत मार्केटचं आहे, परत टॅग लावलेलं.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहे तुळशीबागमध्ये shopping करायला. तुम्हाला हे स्टार्टिंगला दादा दिसत आहे, ते माळी विकत आहे आणि या माळी ज्या आहेत ते दादा म्हणतात की अडीचशे रुपयाला दोन आहेत, पण हे तुम्हाला दोनशे रुपयाला दोन देतील. या माळी लेंथला भरपूर, अ, ल-, लांब, लांबीला भरपूर मोठे आहेत आणि खूप छान दिसतात. तुम्ही कधी पण इथे व्हिजिट करू शकता.
इथे तुम्ही बघू शकता पाचशे रुपयाला चार सिंगल बेडशीट आहेत ना? ओके, सिंगल बेडशीट दिलेले आहेत पाचशे रुपयाला चार. आणि जे पिलो कव्हर आहे ते शंभर रुपयाला किती आहे दादा? शंभरला चार आहेत. ए, हे पिलो कव्हर ओपन करून दाखवा ना एक. हे बघू शकता, असं पिलो कव्हर आहे, तुम्हाला शंभर रुपयाला चार येतील. ओके
डबल पाहिजे, डबल डबल.
ओके, कलर पण दिलेले आहेत. बेडशीट खूप छान आहे. शंभर रुपये, किती पाचशे रुपयाला चार आहेत. डबल बेडशीट पाचशेला दोन विथ पिलो कव्हर आहेत. आणि ते तिकडचे एक एक आहे का? हम्म. हे बघू शकता, हे पण तुम्हाला पाचशे रुपयाला दोन दिलेले आहेत. आणि जे नायरा पॅटर्न आहे ते साडेतीनशे रुपयाला सेट दिलेला आहे नायरा पॅटर्न मध्ये. या काकू बघा तुम्हाला उघडून दाखवतील. हा, या पाचशे रुपयाला दोन आहेत. चला. वेगवेगळे कलर आहे. हा कलर बघा किती पॉश आहे, खूप छान दिलेला आहे कलर. इथे बघा लेहेंगा दिलेला आहे. लेहेंगे कसे आहेत आज दीदी?
सब अलग अलग.
ओके, एक ऐसा है, फिर एक बार प्राइस तो बताओ. तर याची रेंज कशी आहे?
हे बारा वर्षाची पोरीचं आहे अठराशे.
अठराशे रुपयाला. ओके, साईज नुसार प्राइस आहे का? ओके, वेगवेगळ्या दिलेल्या आहेत, व्हेरायटी आहे यामध्ये लेहेंगामध्ये.
ते प्लाझो सेट
प्लाझो सेट कसा आहे?
तीनशेला की पाचशेला जोडीला.
तीनशेला सिंगल, पाचशेला जोडी. ओके,
ये नाच किधर है?
किती रुपयाला आहे? ओके, यामध्ये बघा ब्लाऊज सेट दिलेले आहे, पाचशे रुपयाला दोन दिलेले आहेत. हे बघा, परत तुम्ही हे बघू शकता, पाचशे रुपयाला दोन आहेत सगळे.
आलो इधर. अच्छा, तू इधर कब आने वाला?
डिझायनर साडीसाठी आणि काठपदर सा- साडीसाठी, दोन्ही साडीसाठी दिलेले आहेत. हे बघा, हे आपल्याला पफ स्लीव्ह दिसतील. हे पण कलर खूप छान आहे. पाचशे रुपयाला जोडी आहे. कुठले पण ब्लाऊज घ्या तुम्ही यामध्ये. या कितीला आहे? शंभरला का?
शंभर.
ओके, शंभर रुपयाला बॅग आहेत या. कुठली पण घ्या शंभर रुपयाला. या छोट्या छोट्या
कुठलं पण घ्या शंभरला.
शंभर रुपयाला आहे, कुठली पण घ्या. बघू शकता तुम्ही, खूप जास्त व्हेरायटी आहे यामध्ये. प्लाझो कितीला आहे दादा? भैया, तीनशे ला दोन. प्लाझो तीनशे रुपयाला दोन आहे. पॉकेटचे पण आहेत पॅन्ट, सगळे लेडीजचे आहेत. तीनशे रुपयाला दोन. दीदी, वो नेकलेस कितने का है? हाँ, सेट नहीं, अ, वैसे ही दिखाओ, वैसे ही दिखाओ. कितने का है? चारशे रुपयाला कॉम्बो सेट. ओके. आणि जो बाजूचा आहे तो कुठले पण घ्या चारशे रुपयाला. आणि हा चोकर, हा बघू. हा तसाच बघू, तसाच बघू. साडेतीनशे ला मिळेल का? ओके. हा बघू शकता, पूर्ण गळा भरून आहे, साडेतीनशे रुपयाला. लग्नासाठी खूपच छान आहे. आणि हे जे आहेत हे खालचे तीन तीनशे रुपयाला आहे, चार चारशे रुपयाला. ते जे मोठे आहेत ते आपल्याला चारशे रुपयाला दिलेले आहेत, साडेतीनशे तीनशे रुपये करतील. आणि हे कितीला आहे? हे दीडशे रुपयाला आहे. बघू शकता, कुठले पण घ्या दीड दीडशे रुपयाला. हे बघू शकता. दादा, साडी कितीला आहे? पाचशेला दोन. ओके, पाचशेला दोन साड्या दिलेल्या आहेत. हे तुम्हाला कढई, तवे हे घ्यायचे असतील, इथं पण एक मार्केट आहे या काकूंजवळ. आप्पे पात्र पण आहे. हे कितीला आहे थोडी? ओके, एकशे साठ रुपयाला आहे. पॅन्ट आणि टी शर्ट आहे यामध्ये, सेट आहे एक. बघू शकता तुम्ही, एकशे साठ रुपयाला पूर्ण सेट आहे. आणि हे सिंगल साडेतीनशे ला एक सिंगल ना, साडेतीनशे रुपयाला सिंगल आहे. हा व्हाईट मध्ये आणि हा ब्लॅक मध्ये पण खूप छान आहे. पूर्ण सेट आहे का? सेट आहे का? साडेतीनशे ला सेट. ओके, साडेतीनशे रुपयाला सेट आहे हा. तर हे कितीला आहे ताई? दीडशे रुपयाला. आणि जे खालचे आहेत ते शंभर रुपयाला. ओके, कुठलं पण घ्या दीडशे रुपयाला आहे. विथ इयरिंग दिलेलं आहेत. हे आजकाल खूप ट्रेंड मध्ये आहे, खूपच छान आहे दीडशे रुपयाला. यामध्ये कलर पण आहे तुम्हाला, ब्लॅक कलर, परत ब्लू कलर. हा पण बघा किती छान कलर आहे, पिंक साडीवर घालता येईल. दीडशे रुपयाला एक. आणि जे खाली आहेत ते तुम्हाला शंभर रुपयाला दिलेलं आहे. शंभर रुपयाला एक आहे. हे पण छान आहे, शंभर रुपयाला फक्त. ओके, आणि या इयरिंग शंभर रुपयाला तीन, कुठलं पण घ्या. हे बघा, शंभर रुपयाला तीन आहेत या, कुठलं पण घ्या तुम्ही. हे बघा खाली खूप छान छान आहेत, शंभर रुपयाला तीन. ओके, आणि या ओके या पण शंभर रुपयाला तीन आहेत. हे बघू शकता शंभर रुपयाला तीन, खूप छान आहे. हे पण बघू शकता तुम्ही. अरे वा, ही पण छान आहे. हे बघा तुम्ही वन पीस वर सगळं हे आपल्याला वन पीस वर आणि वन पीस वर घालण्याजोगे आहे. कोरियन रिंग म्हणतात याला. हे पण बघू शकता हार्ट शेप मध्ये शंभर रुपयाला तीन, खूप छान छान डिझाईन आहे. अरे वा, हे बघा दुपट्टे कितीला आहे दादा? शंभर रुपयाला. बघा यांच्या हातातला बांधणीचा दुपट्टा आहे, प्युअर कॉटन. आता उन्हाळा येत आहे तर पूर्ण बांधणीची कॉटनचे दुपट्टे मार्केटमध्ये आलेले आहेत. शंभर रुपयाला कुठला पण घ्या तुम्ही, शंभर रुपयाला घेऊ शकता. कलर पण आहेत यामध्ये. ओके, हा पण एक छान कलर आहे, एकदम सॉफ्ट आणि एकदम चांगला आहे. फक्त शंभर रुपयाला तीन आहे. आणि हे जे वरचे ब्रासलेट आहेत हे कसे आहेत? ब्रासलेट साठ रुपयाला एक. ओके, आणि याची प्राइस हे एकशे वीस ला विथ इयरिंग येईल आहे ना? हम्म, छान आहे. कितीला आहे दादा चप्पल? शंभर रुपयाला कुठली पण एक. ओके, शंभर रुपयालाच आहे, कुठली पण एक घ्या तुम्ही. खूप व्हेरायटी दिलेली आहेत. आणि या कितीला आहेत भैया? हे वाली कितीला आहे? शंभरलाच का? ओके, ही पण शंभर रुपयाला आहे. या पर्स पण तुम्हाला शंभर रुपयाला भेटेल. पर्स मध्ये खूप साऱ्या जास्त व्हेरायटी आहे. जिथे तिथे तुम्हाला पर्स शंभर रुपयाला पर्सची स्टॉल लागलेली दिसतील. ते लहान मुलींचे पण आहे, तुम्ही बघू शकता. लहान मुलींचे पण शंभर रुपयाला एक आहे. हे प्लाझो आहे तीनशे रुपयाला दोन आहेत. ओके, शंभर शंभर रुपयाला आहेत हे. खूप छान आहेत व्हेरायटी. आणि हे तीनशे रुपयाला दोन आहेत, कुठलं पण घ्या तीनशे रुपयाला दोन. हे तीनशे रुपयाला दोन आहे, कुठलं पण घ्या तीनशे रुपयाला दोन. हे खूप छान प्लाझो आहेत. हे पण छान आहे, तीनशे रुपयाला दोन. सिगार बँड पण तीनशे रुपयाला दोन आहे. आणि हे पण आहे पाचशे रुपयाला जोडी.
कितीला आहे दादा साडी?
रुपयाला दोन.
सातशे रुपयाला दोन. ओके,
सातशेला दोन साडी.
खूपच छान साडी आहे, सातशे रुपयाला दोन आहे. ओके, ही पण छान आहे, सात बघू शकता तुम्ही, खूप छान छान साडी आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे.
सातशेला दोन, सातशेला दोन साडी.
या बेडशीट कशा आहेत? कितीला आहेत?
आठ सौ पचास का सेट.
सेट येईल का? पिलो कवर आणि अ, ओके, व्हिडिओ मिस.
सात सौ में दो, सात सौ में दो साडी.
ओके, पिलो कवर आहेत ना?
सातशेला दोन साडी.
सॉफ्ट आहे खूप.
ये बड़ा साइज है, king size.
Okay, double bedsheet आहेत का?
सात सौ में दो, सात सौ में दो.
पिलो कवर किती आहेत? दोन. ओके, खूपच सॉफ्ट आहे.
सातशेला दोन साडी.
ओके ओके, आठशे रुपयाला मिळेल या तुम्हाला. यामध्ये बघू शकता तुम्ही, मार्केट प्राइस ही अडीच हजार रुपये आहे. या साड्या बघू शकता, या फक्त दीडशे रुपयाला आहेत. कुठली पण साडी दीडशे रुपयाला आहे. भरपूर साऱ्या रेंज आहेत साड्यांमध्ये. हे बघू शकता तुम्ही, हा जो सेट आहे यामध्ये टी शर्ट विथ आपल्याला पॅन्ट येईल. एकशे साठ रुपयाला सेट आहे. खूप छान सेट आहे, एकशे साठ रुपयाला आहे फक्त. ते कमी पण करतील जर तुम्हाला घ्यायचं असल्यास. लहान मुलींचे पण फ्रॉक आहे त्यामध्ये. लहान मुलींचे कसे आहेत हे बघू शकता तुम्ही, एकशे साठ रुपयाला. हे पण आहे त्यामध्ये एकशे साठ रुपयामध्ये. हा पण फ्रॉक बघा तुम्ही, फक्त एकशे साठ रुपयाला आहे. तर तुम्ही हा पण एकशे साठ रुपयाला, खूप छान आहे एकशे साठच्या मानाने. कितीला आहे दादा हे?
ये दो सौ पचास की जोड़ी.
जोड़ी दो सौ पचास. और ये वाली?
ये कम करके दे दूंगा तो.
ओके, इसमें कम भी होगा. ओके, दो सौ पचास इनका कहना है, मगर वो कम करेंगे अगर आपको लेना है तो. हे कितीला आहे दादा?
वन एटी का है, कम करके आ जाएगा दीदी.
ओके, हे तोरण आहे एकशे ऐंशी रुपयाला, कम कमी करून देतील म्हणतात ते, आपल्याला पाहिजे तशी. आणि ही कशी जोडी आहे?
नहीं आता मौसी.
दादा, ही कशी जोडी आहे?
एकशे पन्नास ला जोडी आहे दीदी.
एकशे पन्नास ला. आणि हे?
वो भी एकच भाव है.
एकशे दीडशे रुपयाला. ओके, हे तोरण आहे दीडशे रुपयाला.
बघू शकता इथे आपण रिंग बघत आहेत. आणि रिंग कितीला आहे? कुठली पण पन्नास रुपयाला. आणि ही वीस रुपये. ओके, ही मोठ्या पन्नासला आणि ही वीस रुपयाला. आणि या गोल्डन मध्ये तीस रुपयाला. ओके, खूप छान दिलेलं आहे. या तीस रुपयाला आहेत, या वीस रुपयाला आहेत आणि आहेत त्या पन्नास रुपयाला आहे. ही बघा तुम्ही लेहेंगावर परत साडीवर घालू शकता. खूप छान छान आहेत पन्नास रुपयाला. ही ऑक्सिडाईज आहेत रिंग, या पण पन्नास रुपयाला आहेत. दादा साडी कितीला आहे? सातशेला दोन. या बघा सातशे रुपयाला दोन साड्या आहेत. काठ खूपच अट्रॅक्टिव्ह आहे याचे, बघू शकता तुम्ही. मी उ- खोलून दाखवते. वाव, खूप छान colour combination.
South Indian.
Okay बघा सातशे रुपयाला दोन, खूपच छान आहे एकदम फ्रेश. आणि अं, ही पण बघू शकता तुम्ही. हे बघा खोलून दाखवत आहे तुम्हाला. सातशे रुपयाला दोन. कुठेच तुम्हाला असं काही अं, द- व्यवस्थित अं, सगळी साड्या व्यवस्थित आहेत. आणि परत मार्केटचं आहे, परत टॅग लावलेलं. ओके, साडी पण खूप सॉफ्ट आहे दिलेली, खूप छान साडी आहे. या कितीला आहे दादा? दोनशे रुपये. या दोनशे रुपयाला आहेत. या वर्क मध्ये आहेत काही साड्या आणि त्या काठपदर मध्ये होत्या. दोनशे रुपयाला एक आहे, कुठली पण घ्या. बांगड्या कितीला आहेत काकू? शंभरला तीन डझन, कुठल्या पण. आणि त्या शंभरला पूर्ण सेट शंभर रुपयाला आहे का? ओके, कुठलं पण घ्या तुम्ही, शंभर रुपयाला सेट आहे. हा बघू शकता खूपच छान आहे, शंभर रुपयाला आहे फक्त. तीन डझन बांगड्या आहेत ह्या. हे बघा दोनशे पन्नास ला एक आणि जर दोन घेतलं तर पाचशे रुपयाला आहेत. कुठलं पण पॅटर्न घ्या तुम्ही, दोनशे पन्नास लाच आहे फक्त. खूप छान छान दिलेलं आहे. हे बघा येलो तुम्ही अ, हळदीच्या साडीवर किंवा लेहेंगा पण वर घालू शकता. फक्त टू फिफ्टीला आहे, कुठलं पण घ्या तुम्ही. हे ब्लॅक आहे एक, हे बघा हे ब्लॅक टू फिफ्टीला आहे फक्त.
ग्रीन वाला दाखवा जरा. आणि हा पण दाखवा.
आणि हा ग्रीन जो काकू दाखवत आहे तो पण टू फिफ्टीला आहे. खूप छान आहे सिवलेस मध्ये आणि याचा नेक डिझाईन पण खूप छान आहे. हे बघा लहान मुलांची खेळणी आहे, कुठली पण खेळणी शंभर रुपयाला आहे. लहान मुलांची पण सामान आहे तुळशीबागेमध्ये. हे बघा कुठली पण शंभर रुपयाला. ही पण गाडी आहे शंभर रुपयाला फक्त. हा जो ऑटो आहे हा पण शंभर रुपयाला आहे. खूप छान छान आहे, मोठी आहे परत खेळणी.
या ज्या कुर्त्या आहेत त्या कुठल्या पण तीनशे रुपयाला दोन आहेत. कुठल्या पण कुर्त्या घ्या, तीनशे रुपयाला दोन. ही बघू शकता, ही पण खूप छान आहे, तीनशे रुपयाला दोन. पॅटर्न आहेत खूप सारे दिलेले. हे प्लेन मध्ये आहेत, हे वर्क मध्ये आहेत, तीनशे रुपयाला दोन आहे फक्त. या पण बघू शकता. ही बघा, तीनशे रुपयाला दोन आहेत. ही पण बघा व्ही नेक मध्ये. आणि हे जे व्हाईट आहे या पण तीनशे रुपयाला दोन आहेत. खूप जास्त व्हेरायटी दिलेले आहेत.
तीनशे रुपयाला दोन, तीनशे.
ही बघा, खूप छान आहे. यामध्ये कलर पण आहे.
एक्सेल घ्या, डबल एक्सेल घ्या, तीनशे रुपयाला दोन आहे.
कुठली पण साईज घ्या तुम्ही, फक्त तीनशे रुपयाला आहे दोन कुर्ती. वाव, हा पण हे बघा किती पॉश कलर आहेत सगळे, सगळे छान कलर आहेत. ही जी आहे लॉंग कुर्ती आहे आणि अंदर पण दीडशे दीडशे रुपयाला एक ही शॉर्ट कुर्ती आहे. तुम्ही जीन्सवर घालू शकता.
ये फोर फाइव
यामध्ये पण भरपूर साऱ्या डिझाईन दिलेले आहेत.
फोर फाइव एक्सल दो सौ का एक.
कुठलं पण साईज घ्या तुम्ही, फक्त तुम्हाला दीडशे रुपयाला एकच मिळणार. ही बघा कुर्ती, दादा ही ओपन करून दाखवा ना. ही बघा फाईव्ह एक्सेल आहे, फक्त दीडशे रुपयाला आहे फाईव्ह एक्सेल कुर्ती पण खूप छान आहे. ना- हा. दादा तुम्हाला आता दुपट्ट्याचे प्राइस सांगतील.
ये दो सौ बीस का है, ये एक सौ अस्सी का है, एक सौ अस्सी का, ये एक सौ बीस का है, ये डेढ़ सौ का है.
हे साठ रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये, हे दोनशे रुपये, हे एकशे ऐंशी रुपये, हा दीडशे रुपये.
साठ रुपयाला. ओके. ओके ओके शंभर रुपये. ओके. दोनशे रुपये. ओके. ओके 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 हे बघू शकता तुम्ही, साठ रुपयाला कोणाला यायचं यायला टॉवेल घ्यायचे असतील तर. आणि जर तुम्ही एक डझन घेतले तर हे दादा अजून कमी करतील, जास्त क्वांटिटी घेतली तर.
कमी काय बारा तर पन्नास.
पन्नास रुपयाला देतील तुम्हाला हे साठचा टॉवेल जर जास्त क्वांटिटी घेतली तर. सहाशे रुपये डझन लावतील. आणि दुपट्ट्यामध्ये पण खूप छान आहे, खूप जास्त व्हेरायटी दिलेली आहे. कॉटनचे आहे, असले प्युअर कॉटनचे दिलेले आहेत यामध्ये खूप जास्त आहे. तुम्ही कधी पण या या दुकानात.
ये एक सौ बीस में तीन है, ये भी एक सौ बीस में तीन है, ये भी एक सौ बीस में तीन है और ये का डेढ़ सौ का दो है इसमें का.
बता ना. हे सांग दीडशे का दो,
और ये मोटी साइज इसमें के घेतले तो एक सौ अस्सी ला दोन है.
एक सौ अस्सी का दो.
ये भी डेढ़ सौ का दो है, ये एक सौ अस्सी ला है, ये डेढ़ सौ ला एक है. इसमें पाहिजे तो एक सौ बीस रुपया ला दे देगा.
किती आसन आहेत का?
ये हाँ आसन है,
ओके, आसन सहाचा सेट कितीला आहे आसन मध्ये मग?
आसन साइज सेट सेट
काका सहा आसन सहा सट
ये वाला पाहिजे तो
पाहिजे तो.
शंभर सहा सहाशे हा सांग.
सहाशे रुपयाला सहा आहे. बघू शकता हे जे बांगड्या आहेत त्या शंभर रुपयाला आहे. कुठली पण घ्या शंभर रुपयाला. यामध्ये खूप ज- जास्त व्हेरायटी दिलेली आहे. हे बघू शकता शंभर रुपयाला आहेत. साईज नुसार तुम्हाला बांगडे मिळतील. आणि लहान मुलींचे पण आहे परत, छोट्या छोट्या मुलींचे शंभर रुपयाला आहे पूर्ण सेट. आणि जो उपरवाला सेट आहे तो कसा आहे भैया?
सौ में चार
दोनशे रुपयाला चार. ओके, हे बघा दोनशे रुपयाला चार आहेत. खूप छान आहेत, मोठे मोठे कडे आहेत. परत हे दो हे कितीला आहे?
दोनशे दोनशे.
दोनशे रुपयाला हे दोन पीस आहेत. हे बघा दोनशेला चार, दोनशेला चार आहेत. आणि हा कसा सेट आहे? अडीचशे रुपये. आणि हा सहा याचा अडीचशे रुपयाला. ओके, जे वाटीमध्ये दिलेले आहे ते पूर्ण अडीचशे रुपयाला सेट आहे. आणि जे उवार आहे ते एकशे वीस ते दीडशे रुपयाला पूर्ण सेट आहे तो ऑक्सिडाइज मध्ये. ओके, आणि हा शंभर रुपयाला आहे. ओके, हा पण शंभर रुपयाला ऑक्सिडाइज मध्ये. हे बघू शकता तुम्ही, शंभर रुपयाला आहे. हा पण शंभर रुपयाला आहे. हे कितीला आहे दादा?
ते साठला एक.
साठला एक. ओके, आणि कमी करून पन्नासला येईल का की फिक्स प्राइस आहे?
होलसेल रेट लावू.
ओके, होलसेल फिक्स प्राइस साठ रुपयाला एक. हे बघू शकता तुम्ही.
साठला आहे, तीसला आहे.
तीसला कुठले आहेत?
हे काय बघा यार.
ओके, याच्या ओके ओके या तीस रुपयाला आहेत फक्त.
हे सत्तरला आहे.
ओके, आणि हे सत्तर रुपयाला,
हे शंभरला आहे.
हे शंभर रुपयाला आहे. आणि या आहेत या साठला आहेत.
हे शंभरवाला आहे.
हे पण शंभर रुपयाला आहेत.
हे पाऊच घेतलं एकशे सत्तरला आहे.
ओके, हे तुम्ही माहित करता सांगता का? त्यांनी सांगितलं माहित.
एकशे सत्तरला आहे हा. हा घेतला एकशे ऐंशीला आहे.
हा एकशे सत्तर रुपयाला आहे आणि हा जो आहे हा एकशे ऐंशी रुपयाला आहे. हा दादाच्या हातातला आहे तो दीडशे रुपयाला आहे. खूपच छान बॅग आहे लहान मुलींसाठी ही, बघू शकता तुम्ही, दीडशे रुपयाला आहे फक्त. आणि हे कितीला आहे दादा?
चारशेला आहे.
चारशे रुपयाला एक. फिक्स रेट आहे का?
साडेचारशे चारशे लावले, कमी करून लावले.
ओके ओके, कमी करून लावलेला आहे. आणि हा टिफिन बॉक्स
तो तुम्हाला बसणार दोनशे वीसचा दोनशे रुपये.
हा दोनशे रुपयाला बसणार. ओके, आणि हे कितीला आहेत?
दुसरे सोफा कवर वगैरे पण आहे आपल्याकडे, पन्नासला आहेत.
हे हे पन्नास रुपयाला आहे मोबाईल ठेवायसाठी. ओके, आणि या कितीला आहेत?
एकशे सत्तर.
ओके, ही बघा खूप छान आहे, एकशे सत्तर रुपयाला.
हे अशी किट पाहिजे, किट पण आहे.
ही कितीला आहे? सहाशे रुपयाला किट बॉक्स आहे हा. आणि जो बांगड्यांचा आहे तो
हा एकशे तीसला आहे.
हा एकशे तीस ला आहे. यामध्ये चार दिलेले आहे आपल्याला राऊंड, यामध्ये भरपूर साऱ्या बांगड्या बसतात आपल्याला. एकशे तीस ला आहे, दादा कमी पण करतील. आणि हा कितीला आहे?
तो एकशे पन्नास.
चालेल चालेल.
हा दीडशे रुपयाला आहे. ओके ओके ओके, हे दोनशे पन्नास,
हे दोनशे पन्नास. हे दुसरा पाऊच आहे दोनशेला.
हे दोनशे रुपयाला. खूप छान पाऊच आहे दोनशे रुपयाला. कापड पण खूप छान आहे.
दीडशेला आहे.
ओके, हा बघू शकता, हा दीडशे रुपयाला आहे.
अजून कोणते येतो मेकअप बॉक्स मध्ये?
हे बघू शकता, हे तुम्हाला तीस तीस रुपयाला दिसणं मिळेल. कुठलं पण घ्या तीस रुपयाला. आणि हे कितीला आहे दादा काका पडदा?
दरवाजेचे दीडशेला.
दीडशे रुपयाला. कुठला पण घ्या दीडशेला का?
कुठलाही घ्या त्याच्यात.
ओके, कुठला पण घ्या पडदा दीडशे रुपयाला आहे. हे साठ रुपयाला आहे. हे बघू शकता. हा, आणि हे फ्रीज कव्हर कितीला आहे?
दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला. ओके, हे एकशे पन्नासला आहे फ्रीज कव्हर. आणि हे बघू शकता, हे एक हे कितीला आहे?
हंड्रेड.
हे शंभर शंभर रुपयाला आहे. हर्ट मध्ये परत हा जो आहे हे पण शंभर रुपयाला आहे. परत हे पिलो बघू शकता शंभर शंभर रुपयाला. यामध्ये हा पक्षी हा पण शंभर रुपयाला पॅरोट आहे.
कमी काय नाही ताई, फिक्स रेट आहे.
कॅप कितीला आहे दादा? कितीपासून स्टार्टिंग आहे रेंज? दीडशे रुपये का? ओके. ही कितीला आहे? एकशे वीस रुपये. फिक्स प्राइस आहे का? और ए वाली, ए वाली? ओके, ही एकशे वीस रुपयाला आहे म्हणतात दादा. ते तुम्हाला शंभर रुपये पर्यंत लावून टाकतील जर घ्यायची असल्यास. खूप व्हेरायटी मध्ये आहे यामध्ये. हे बघू शकता, लहान मुलांचा हा कम्बो सेट आहे. लहान मुलांची खूप जास्त व्हेरायटी आलेली आहे आता तुळशीबागमध्ये. थांबा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. आणि पॅन्ट आहे. कितीला आहे काका?
एक सौ साठ का है.
एकशे साठ रुपयाला. कुठलं पण एकशे साठला आहे का? ओके, छोट्या साईज पासून मोठ्या साईज पर्यंत कुठलं पण घ्या, एकशे साठ रुपयाला आहे. खूप छान छान दिलेले आहेत कम्बो सेट मध्ये. कलर पण खूप छान आहेत. कुठले पण घ्या चारशे रुपयाला दोन. हे बघू शकता तुम्ही, वेगवेगळ्या डिझाईन मध्ये दिलेले आहेत व्हेरायटी आणि कलर पण, कलर ऑप्शन पण खूप आहेत दिलेले. हे बघू शकता, हा पण एक, हा एक सिंपल मध्ये, हा पण छान आहे. चारशे रुपयाला जोडी दिलेली आहेत. कुठले पण घ्या तुम्ही. हे बघू शकता तुम्ही लॉंग शॉर्ट्स आणि
कुर्ती चाहिए तो कुर्ती तीन सौ का दो है.
हा हा हे बघू शकता तुम्ही, वन पीस आहेत जे लॉंग दिलेले आहेत ते आपल्याला साडेतीनशे म्हणतात काका, तीनशे रुपयाला येऊन जाईल. आणि जे शॉर्ट वन पीस आहे ते आपल्याला अडीचशे रुपये म्हणत आहेत, तर त्यामध्ये पण ते तुम्हाला कमी करतील. आणि जी कुर्ती आहे ती तीनशे रुपये जोडी आहे. कुठली पण कुर्ती घ्या, तीनशे रुपये जोडी फक्त. ओके दादा, याची प्राइस कशी आहे? सेट दोनशे रुपयाला. ओके, आणि हा एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि जे खाली बॉक्स आहे साडी कवर तीनशे रुपयाला जोडी आहे. ओके, तुम्ही बघू शकता हे जे क्लचेस आहे पूर्ण हे दहा रुपयाला आहे. कुठलं पण घ्या दहा रुपयाला. खूप जास्त व्हेरायटी दिलेली आहे. छान क्लचेस आहे दहा रुपयाला. छोट्या क्लचेस पासून मोठ्या क्लचेस पर्यंत आहे. हे बघू शकता तुम्ही, फक्त आणि फक्त दहा रुपयाला आहे. आणि जे मागचे आहेत ते वीस रुपयाला आहे आणि त्या मागचे जे आहेत ते तीस रुपयाला आहे. कुठले पण घ्या. आणि हा जो आहे हा ब्लॅक बोची पॅकेट कितीला आहे दादा?
दहा रुपयाला पॅकेट आहे.
ओके, हे दहा रुपयाला पॅकेट आहे. हे बघा लहान मुलींचे बेल्ट आहेत आणि अ, हे बो पण आहेत कोरियन क्लिप दिलेल्या. कुठलं पण घ्या तुम्ही पन्नास रुपयाला आहे. खूप छान आहेत बेल्ट दिलेले, कुठलं पण पन्नास रुपयाला अगदी परवडतात. आणि जी मागची कॅप आहे ही बघा, कॅप खूप छान आहे. फक्त आणि फक्त एकशे वीस रुपयाला आहे. शंभर रुपयाला देणार काका तुम्हाला. हे पण बघू शकता तुम्ही, पन्नास रुपयाला आहेत. खूप छान छान आहेत. हे बघू शकता परत हे नवीन आलेले. लहान मुलींच्या ज्या चपला आहेत आणि शूज हे शंभर रुपयाला आहे. कुठलं पण घ्या तुम्ही शंभर रुपयाला. आणि अ, हे पण शंभर रुपयाला आहेत. हे बघू शकता शंभर रुपये जोडी आहे फक्त शूज. लहान मुलींचे खूप छान छान दिलेले आहे कलेक्शन फक्त शंभर रुपये मध्ये. बघू शकता. वाव, ही बघा पिंक कलरची ज्योती खूप छान आहे. या पण चपला बघू शकता मुलांच्या, शंभर रुपये जोडी आहेत. हे बघू शकता ज्या वर घड्याळ आहेत त्या अडीचशे रुपयाला आहेत आणि या ज्या आहेत त्या साडेतीनशे रुपयाला आहे. यामध्ये भरपूर सारे अ, तुम्हाला डिझाईन दिसतील. आणि जे खालचे आहेत ते एकशे साठ रुपयाला आहे. कुठली पण घ्या, लहान मुलांची पण आहे दिलेली, एकशे साठ रुपयाला आहे फक्त. कुठली पण घ्या तुम्ही. जेंट्स बेल्ट आहेत, अ, वरची जी आहे ती स्टार्टिंग प्राइस एकशे साठ रुपयाला आहे. हे एकशे तीस रुपयाला आहे आणि हे जे आहे ते एकशे वीस रुपयाला आहे. आणि जे लेडीज बेल्ट आहेत खालचे ते कुठले पण घ्या शंभर रुपयाला आहेत. दीदी हे लंच बॉक्स कितीला आहे? शंभर रुपयाला. ओके, यामध्ये स्पून पण आहे आणि छोटा आतमध्ये लंच बॉक्स पण दिलेले आहेत, कलर पण आहेत. आणि हे जे तीन आहेत हे कितीला आहेत?
हे अडीचशे रुपये.
फिक्स रेट अडीचशे रुपये. कुठले पण घ्या. आणि जे डबल वाले आहेत ते दीडशे रुपयाला.
हे दीडशे रुपये.
ओके, हे आतमधून स्टीलचे आहेत का? ओके ओके चालेल. आणि हे
हे दोनशे रुपये.
हे दोनशे रुपयाला. ओके, आणि हा सिंगल दीडशे रुपयाला. ओके.